चाललंय कामाला?
हो.
काय घेऊन चाललाय?
कांदे
लावायला.
लावायला, गोड कांदे लावायला.
हा का?
हा.
हं. घरातली कामं उरकून चालला का हो सगळे?
हो, सकाळचं लवकर जायला लागतं ना.
बाई.
उठायचं लवकर, जायचं रानात.
बघा, कांदे घेऊन चाललेत बघा लावायला हे.
हम्म.
हे बघा कांदे.
दिसायला का? उशीर झालाय लई.
दिसायला. जा बाई जा, काम करा.
पोरांना शाळेत जायला
मग असं असते सकाळी सकाळी. गावाकडं कसं आहे बघा, सकाळ सकाळ कामं करून शेतामध्ये कामं, कांदे लावायला चालत हे लोक.
कांदा लावायला जायचे.
कोणता?
हा.
कुठं लगेच?
गोट कांदा लावायचे, पोराला जायचे ना.
कुठं जातं?
जायचं आता शाळेला.
शाळेला मग?
तिकडे अवसरीला.
हा, अवसर.
हा.
ना ना, आता लावायचं बरं.
शिवला.
आहे का जागा थोडी?
हाय. पाणी भरून ठेवा तेवढं, मग मी आले नाही ना.
हा.
हांड भरून ठेवा.
कुठे आहे?
तिथं ठेवलंय नेऊन.
ते आता ते तुमचे ते टॉली का आणतात बरं कुताना आता?
कायच आहे?
टॉलीचा.
का बरं?
आणि नाही बाथवल्यावर परत त्याच्यावर गेले नाही.
हा हा.
काय करावं आता?
चालला बाबा, रामकृष्ण हरी.
हा.
रामकृष्ण हरी म्हणलं.
हा, रामकृष्ण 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 बाई, रामकृष्ण.
फिरून आलात का?
हा.
फिरून आलात का म्हणलं असं?
आता केलं करा ऐका नाही.
फिरून आलात का, देवाला जाऊन आलात का?
हा.
बर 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 बर.
आलो, आलो, आलो.
पाणी भरायला चालला का? पाणी भरायला चालला? कुठून आणतं पाणी?
हापशावर. आम्हाला किती पाण्याचं कुठं नाही बघा, आहे का नळ घरोघरी?
बघा हो, कसं काय हो, हे पाणी पित नाही का तुम्ही बोरचं?
कोणत्या बोरचं?
ही.
नाही पित, आता सवय लागली आम्हाला इकडची ना.
असं आहे का? म्हणजे पाणी आहे तुम्हाला इथं, पण सवय लागली हापशाची.
हा.
हे सांगा की. हा, <laughs> आणा आणा, चला चला, सकाळ सकाळ काम.
करमतं का इथं?
हा, न कर मला काय झालं. गावाकडचं वातावरण कसं आहे, सकाळ सकाळचं गावाकडचं वातावरण मस्त आहे. सगळं आपल्या आपल्या कामामध्ये गुंतलेलं असेल बघा. शेत असते ह्यांना, कुणाला 3 एकर, 5 एकर, 10 एकर, सगळे शेतामध्ये काम करतात.